श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मागील भागामध्ये भक्ती करीत असताना आपण मनाची अवस्था कशी ठेवावी याबाबत पाहत आहोत. मंडळी, मनाच्या बाबतीत आपण नेहमी असा विचार करीत राहतो की माझ्या मनामध्ये अनेक चांगले वाईट विचार येतात, मग त्याचा परिणाम माझ्या जीवनावर होतो का? याबाबत दोन गोष्टी असतात. आपले मन सतत एखाद्या गोष्टींचा विचार करीत राहत असेल तर आपले सुप्त मन काही काळानंतर त्या गोष्टींची फळे आपल्याला देतेच. म्हणजे उदाहरणार्थ, एखादा माणूस सतत उदासीन विचार करत असेल, माझे आयुष्य खराब आहे, माझ्या आयुष्यात बेकारी, गरिबी, दारिद्र्य, दुःख हे सतत आहेतच, असा विचार करणारी अनेक माणसे आपल्या आजूबाजूला आपण पाहतो. आणि आपण हेही पाहतो की त्यांचे दुःख दारिद्र्य कधीच संपत नाही. असे का होत असेल बरे? याचे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या मनातल्या वाईट गोष्टी सतत धरून ठेवण्याची सवय लागलेली असते. त्यामुळे त्यांचे सुप्त मन त्या गोष्टीच त्यांना देत राहते. यासाठी आपली संस्कृती नेहमी सांगत आली की तुम्ही दुःखात दारिद्र्यात असला तरी सुद्धा मनामध्ये तो विचार आणू नका. सातत्याने हेच म्हणत राहा की मी अत्यंत आनंदात आहे, मी ऐश्वर्यापूर्ण निरोगी आयुष्य जगत आहे आणि इतके सुंदर आयुष्य मला दिल्याबद्दल मी स्वामी समर्थ, मी तुमचे आभार मानतो. हे विचार तुम्ही 24 तास मनात ठेवले तर सकाळी उठल्यापासून तुमचा संपूर्ण दिवस चैतन्यमय जाईल. रात्री झोपेपर्यंत तुम्ही अत्यंत आनंदाने कामे करीत राहाल. तुम्हाला कुठल्याच बाबतीत कमतरता पडणार नाही, कारण या सगळ्याची काळजी स्वामी समर्थांनी घेतलेली असते. म्हणून भक्तजन हो, आजपासून हा विचार करायला सुरुवात करा की सकाळी उठल्या उठल्या स्वामी समर्थांना आपल्याला सुंदर आयुष्य दिल्याबद्दल धन्यवाद द्या. अडीअडचणी आणि संकटांचे गोडवे उगाळत बसू नका. सतत दुसऱ्यांचे चांगले करण्याचा विचार करा. तुमचा कितीही अपमान झाला तरी सुद्धा त्या माणसाला क्षमा करा. जगामध्ये क्षमा आणि धन्यवाद या गोष्टी अवश्य चमत्कार करीत असतात, हे लक्षात ठेवा. मंडळी, अक्कलकोटमध्ये मात्र चोळप्पा आणि सुंदराबाई बरोबर या विचारांच्या विरुद्ध वागत होते. दोघेही पैशासाठी हापापले होते. आपणच स्वामींच्या जवळचे पैसे ओरबाडून द्यावेत या लालसेपायी त्या दोघांच्यात सतत वैर निर्माण झालेले होते.
सुंदराबाई अक्कलकोटच्या राणीला हाताशी धरून सर्वांवर रुबाब चालवीत होती. स्वामींच्या भक्त नव्याने आलेले बाळाप्पा महाराज मात्र भक्तीची खरी गोडी ओळखून होते. त्यामुळे ते सतत स्वामी चरणांमध्ये लीन होते. गंमत बघा, आज आपण श्री स्वामी समर्थांची एवढी मनापासून भक्ती करतो, पण प्रत्यक्ष स्वामी समर्थांचा सहवास लाभून सुद्धा चोळाप्पा आणि सुंदराबाई मात्र पैशाच्या मागे लागले होते. हे केवढे मोठे दुर्दैव होते ना. बाळाप्पा महाराजांच्या मनात मात्र स्वामी समर्थांची जवळ राहून सेवा करावी अशी सतत इच्छा होती. पण हे घडणार कसे? कारण स्वामींच्या सेवेकऱ्यांमध्ये सुंदराबाई ही सर्वात श्रेष्ठ होती आणि ती म्हणेल त्याप्रमाणे सगळे सेवेकरी वागत होते. एकदा मात्र बाळाप्पांची वर्णी स्वामींच्या चरणी लागली आणि सुंदराबाईने स्वामींचे पानदान धुण्याची जबाबदारी बाळाप्पा महाराजांच्यावर दिली. मग मात्र बाळाप्पा महाराज निरंतर स्वामींच्या सेवेत मग्न झाले. स्वामींच्या कानफाट्या नावाचा एक अडदांड सेवेकरी होता. त्याची एक मजेशीर गोष्ट सांगते हा. या कानफाट्याची अशी खासियत होती की त्याला चोळाप्पा सुंदराबाई यांचा भयंकर राग येत असे. त्यामुळे त्या रागाच्या भरात तो स्वामींच्या सेवेकरांना मारहाण करण्यात सुद्धा पुढे मागे पाहत नसे. या कारणावरून एकदा इंग्रज सरकारने त्याला जेलमध्ये घातले. सजा भोगून सुटून आल्यानंतर तो परत स्वामींच्याकडे आला. त्यावेळी त्यांचा चोळाप्पावर भयंकर राग होता. त्या चोळाप्पामुळेच आपण जेलमध्ये गेलो अशी त्या कानफाटेची समज होती. म्हणून तो मोठी तलवार घेऊन धावत धावत चोळाप्पाला मारण्यासाठी स्वामींच्या इथे आला. याची खबर चोळाप्पाला त्याच्या नातेवाईकांनी दिल्यामुळे चोळाप्पा लपून बसला होता. चोळाप्पासारखा दिसणारा दुसराच एक ब्राह्मण तेथे पाठमोरा उभा होता. त्याला पाहून कानफाट्याला राग आणखी पराकोटीला गेला. धावत जाऊन कानफाट्याने त्याच्या मानेवर तलवारीचे वार करायला सुरुवात केली. सगळे घाबरून लटालटा कापत होते. आता त्या ब्राह्मणाचे मुंडके एक धडा वेगळे होऊन तो मरून पडणार आणि रक्तांच्या थोराळ्यात त्याचे प्रेत पडणार अशी सगळ्यांची खात्री पटली, पण प्रत्यक्षात मात्र वेगळेच झाले.
श्री स्वामी समर्थांनी
आपल्या दिव्य दृष्टीने त्या पाठमोऱ्या ब्राह्मणाच्या मानेकडे बघायला सुरुवात केली आणि आश्चर्याचा भाग म्हणजे कानफाट्याने जोरजोरात अर्दांडपणाने केलेले वार सुद्धा पूर्णपणे निकामी ठरले. ब्राह्मणाला खरचटले सुद्धा नाही. आपण एवढे जोरदार मारून सुद्धा या ब्राह्मणाला काही होत नाही हे पाहून कानफाट्या चकित झाला. ही स्वामींचीच कृपा आहे असे ओळखून त्यांनी तलवार फेकून देऊन स्वामींच्या पायावर लोळून घेतली. स्वामींनी त्याला प्रेमभराने उठवले आणि अशी चूक यापुढे करू नकोस, आपल्या रागावर नियंत्रण मिळव असा सल्ला त्याला दिला.
समस्त भक्तजनांनी स्वामींचा हा दिव्य चमत्कार याची देही याची डोळा पाहिला आणि त्या ब्राह्मणाचे काय वर्णन करावे. त्याचा पुनर्जन्म झालेला होता. त्याने अश्रूने अक्षरशः स्वामींचे पाय भिजवून टाकले. स्वामींनी उठून त्याला असंख्य आशीर्वाद दिले. म्हणून म्हणते, स्वामी तुमच्या सर्व गोष्टी निवारण करतातच. श्री स्वामी समर्थ.